लोकांच्या घरापर्यंत पोहोचली पाहिजे. ते काम महात्मा फुलेंनी केलं, त्यांनी शूद्रांना जवळ घेतलं. ब्राह्मण्यवादाचा द्वेष दोघांनीही केला, पण ब्राह्मणाला किंवा ब्राह्मण मित्र किंवा ब्राह्मण एखादा सहकारी म्हणून पुढे दूर लोटलं नाही. अशी महात्मा फुलेची आणि नामदेवांचीही तुलना होऊ शकते. मित्रांनो, त्या सर्व तुलनेमध्ये सत्वहीन आणि तत्वहीन समाजामध्ये नवतत्व रुजवण्याचं काम नामदेव नामदेव महाराजांनी अठरा पगड जातीच्या संतांना सोबत घेऊन केलं. त्यातले एक संत संत चोखामेळा, त्यातले एक संत संत चोखामेळा ज्यांनी आपल्या अभंगातनं स्त्रियांना आपली आत्मसन्मानाची लढाई, विद्रोह जे दाखवता येईल. कारण पहिली संत जी होती तुमच्या आमच्यासारखी अठरा पगड जातीतली, नामदेवाचं दुसरं काम होतं की त्यांनी सांगितलं की माणूस श्रेष्ठच, माणूस श्रेष्ठच, देवही मोठाच, पण माणसाचं महत्व एवढं वाढवलं त्यांनी की विठुरायांनी माणसाची रूपं घेतली. आता आमच्या तुषारजींनी सांगितलं की अमृताचा कलश शुद्ध करण्यासाठी इंद्र वरच्या इंद्रा इंद्राला वरून पाठवलं, स्वर्गातनं पाठवलं. म्हणजे काय, माणसाला तेवढं महत्व. विठुराया शिला विणतोय, विठुराया ढोळं बांधतोय, म्हणजे माणूस रूप घेऊन सोराबाईचं बाळंतपण जन्म मिळाला हा विठ्ठलाने. हे जे आहे हे नामदेवांनी महाराजांनी त्यांच्या संतांनी की संत विठ्ठल जो आहे तो माणूस रूपात येतोय, हे क्रांतिकारक पाऊल त्यांनी उचललं. हे मोठं काम आहे, हे मोठं काम आहे परिवर्तनाचं, की माणसाला एक महत्व देणं आणि माणूस हा मध्यबिंदू ठेवणं. तर मित्रांनो, हे संत चोखामेळा हे आता आमच्या छोट्या दीदीने खूप सुंदर सांगितलं आणि मी दरवर्षी सांगत असतो की चोखामेळा उसा डोंगापुरी
रस नोहे डोंगा.
मुद्दा हा आहे की चोखा डोंगा परी भाव नव्हे डोंगा, काय बोलला आजही याच पद्धतीनं चालू आहे का? चोख्याने आता आमच्या तुषारजींनी जे सांगितले, दोन तीन अभंग सांगितले की सोयराबाईंनी विठाळावर बोलले, ते विठाळावर बोलले, त्या काळात बोलणं, त्या काळात विठ्ठल विठ्ठलाच्या समोर बोलणं, त्यांना चंद्रभागेवरून हाकलून दिल्यानंतर पुन्हा सर सपकाळ साहेब नामदेव महाराजांची दुसरी विशेषता की चोखा मिळाला चंद्रभागेच्या पलीकडे हाकलून हाकलून दिलं, तिथं दीपमाळ उभी करण्यात आली, तिथं नामदेव महाराज उभे आहेत पलीकडं आणि इकडे चोखा मेळा आहे. चोखा मेळाला मंदिरात प्रवेश कधीच मिळाला नाही आणि नामदेव महाराज नामदेव महाराज सांगतात की चोखा माझा भक्त आहे, ते तिकडे आहे. पण चोखा मेळा मेल्यानंतर चोखा मेळा मेल्यानंतर नामदेव महाराजांनी त्यांच्या अस्थी आणून त्यांच्या अस्थी आणून जर ते त्या मंदिराच्या समोर त्यांची समाधी बांधत असतील तर हे क्रांतिकारी पाऊल आहे. मी म्हणून त्यांना परिवर्तन चळवळीतलं म्हणतो. अरे हे क्रांतिकारी पाऊल आहे. आजही एकविसाव्या शतकात एखाद्या स्मशानात दुसऱ्या जातीचं मडं जर जळत असेल तर लोक आंदोलनं करतात, लोक भांडणं करतात, लोक रस्त्यावर येतात. आणि नामदेव महाराजांनी त्या काळात केलं.
त्यावेळेस असं वाटतं की किती लोक तिकडे असतील, किती लोक इकडे असतील, नामदेव महाराजाबरोबर कोण असेल समोरच्या पार्टीकडे, मुद्दा असा आहे. पण नामदेव महाराज हुशार माणसं होते की याच्या हंडीतनं विठ्ठल विठ्ठल येईल, पुन्हा कहाणी, पुन्हा गोष्ट, पुन्हा लोकांपर्यंत पोहोचणं, लोकांच्या हृदयाला हात घालणं, पुन्हा त्याच गोष्टी केल्या आणि विठ्ठलाच्या त्या अस्थी आणून तिथं त्यांनी रोवल्या. मित्रांनो, चोखामेळा हा खूप मोठा माणूस, खूप मोठा माणूस, विद्रोही संत, विचाराला आचाराला त्यांनी लोकांच्या समोर मांडलं, सगळ्याच संतांनी मांडलं. सोयरा तशीच, कर्ममेळा तसाच, असं करणं होतं, तुला का जन्म दिला मला, हेही म्हणायला मागं पुढे पाहिलं नाही. विठ्ठल विठ्ठलाचं नाव घेतल्याशिवाय पंढरपूरला जाताच येत नाही. आणि तोच सोयऱ्यांनी सांगितलं, कर्ममेळाने सांगितलं, सगळ्यांचे अभंग आहेत, सगळ्यांना माहित आहे. मित्रांनो, वेळ भरपूर झालेला आहे. मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, गंमत म्हणून गोष्ट सांगतो. एक गाव होतं, एक गाव होतं, ते होतं गाव बैऱ्याचं.